तर नमस्कार मंडळी, आज आपण लोणावळ्याला जाणार आहोत. तर आपण तिकडे एक विला बुक केलेला आहे. तर आपल्यासोबत आज भरपूर मंडळी आहे, पाहुणेसुद्धा आहेत आपले. तर त्यांना सर्वांना घेऊन आपण जाणार आहोत लोणावळ्याला. खूप मजा करू. आजच्या ब्लॉगमध्ये जे जे काय होईल ते सर्व तुम्हाला दाखवू. ब्लॉग तुम्ही बघत राहा, स्किप नका करू. दाखवतो. आत्ताच मी जस्ट उठलो आहे, अंघोळ केले, आता गावात जातो आहे. गावामध्ये दाखवतो. बाकीचे आपली सर्व मंडळी तयार होत असतील. साडेनऊ वाजले आहेत, दहाच्या अगोदर आपल्याला निघायचं आहे. तर ब्लॉगमध्ये बघत राहा. हे आपले प्रमुख पाहुणे आहे, याच्यावरती फोकस होईल. फायनली आपली हिरोईन, याच्यावरतीच आपल्याला प्रवास करायचा आहे. आपण सुद्धा फुल तयारीमध्ये आहोत. हेल्मेट, ग्लोव्ज, खूप मोठी रनिंग करायची आहे ना. त्यानंतर सफारी कंपनीने आपल्याला स्पॉन्सरशिप केलेली बॅग तुम्ही पाहू शकता. कल्पेश कधी निघतो त्याची वाट पाहतो. ते सर्व मंडळ निघाले. प्रथमेश, अपुताई, अभि, कोणताही, हा कल्प्या, अजून दोन माणसं आहेत, अमित आणि चेतन एक आहे. समोर दिसतो सुधागड आणि समोर जाईल व्हॅली सुद्धा आहे. आणि मागे जर बघितलं आपण तर किल्ले आपल्याला दिसतात. आता आपण तावडे वडावाला इथे थांबलेलो आहोत. अजून आपले तो तिघ जण येणार आहेत, म्हणजे तीन गाड्या येणार आहेत आणि सहा माणसं आहेत. त्यांचा वेट करतो आपण, खाऊ, नाश्ता करू. त्याच्यानंतर खोपोलीच्या इकडनं लोणावळ्याला जाणार आहोत. केसांची वाट लागली.
ते बोले कैसा नको.
सगळे खाऊन खाऊन घेतलाय. हे सगळ्यात महत्वाचे माणूस चेतन चौके.
माझ्या बर्थडेच्या ह्याच्यात तो एक नंबर होता.
नाही आलो. आपण ते काही एक्सपिरियन्स शेअर करताना आम्हाला पहिलेच्या ट्रिपवरती मी नव्हतो, पाहू शकता.
तो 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 फोर बी एच के होता विला माहितीये, फोर बी एच के.
किती होता? फोर बी एच.
मग
आणि अभिबास अजून आपले दोन खेळाडू आपल्याला भेटलेतच नाही, अख्ख्या ब्लॉग मध्ये भेटलत नाही, फक्त नाश्ता करायला होते सोबत. अशा ट्रायंग्युलर शेप मध्ये आहे.
एक नंबर एखादा भेटला.
आतमधली एंट्री दाखवतो तुम्हाला. पॅटीस सारखा विला पाहू शकता. हा हॉल आहे, नंतर हा एक एक बेडरूम आहे.
व्ह्यू दाखव ना. हा
पाहू शकता, खतरनाक व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त. एक विल्यामध्ये दुसऱ्या विल्याची पण आनंद घेऊ शकतो आपण. इकडनं डायरेक्ट पत्र्यावरती, पत्र्यावर डायरेक्ट खाली.
त्या सांग स्विमिंग पूलचं पाणी चेंज करा.
वरती पण जाऊन दाखवतो तुम्हाला.
हा, ते जेवण झाल्यावर.
हा नाही थांब, हॉल आहे, टीव्ही, वॉशरूम वगैरे दाखवतो तुम्हाला. वॉशरूम आहे. त्याच्यानंतर वरती तुम्हाला दाखवतो. भाई कसा आहे,
ओके एकदम.
एक बेडरूम,
तीन बेडरूम आहेत.
हा समोरचा व्ह्यू आहे इकडचा.
या शिवनेरी स्वर्गात आहे मी.
इथून डायरेक्ट उडी खाली.
काय नाही तर पाणी इथं इथं काय नाही, पाण्याच्या टाक्यात.
पट पटमाळा.
आपला खाली स्विमिंग पूल आहे.
भरा अजून.
नाही नाही, तेवढंच असतं काय, चार साडेचार फूट आहे.
पूर्ण समोर एकदम अतिशय सुंदर वातावरण आहे. जवळपास पुण्याच्या आसपास. आणि तो समोर दिसतोय तो एक्सप्रेस हायवे, याच्या समोरच एकविरायचं मंदिर आहे कार्ला. दिसतोय का तुम्हाला? वाडसं दिसतोय का?
दुपारच्या जेवणासाठी बिर्याणी मागवले. मागवले म्हणजे घ्यायला गेलतो.
व्ह्यू दाखव, व्ह्यू व्ह्यू बंगला पाऊस
व्ह्यू दाखवला रे. हा बघा, समो समोसाच्या आकाराचा हे आहे, विला आहे, उभा समोसा.
उभा समोसा.
Boys enjoy. एक देवमासा आहे आणि दोन अं, सुरमई आहेत. आता संध्याकाळचे सहा वाजलेत. आम्ही चाललो मॅप्रोला, मॅप्रो गार्डनला.
चला मॅप्रो एक कपडे दे ना.
खूप काही वस्तू घ्यायच्या आहेत सोबत.
हा
पहिले चाय प्यायची आहे, नंतर आपण तिकडे जाणार आहोत. परत येऊ, परत स्विमिंग पूलमध्ये जाऊ. वंदे भारत मित्रांनो, पाहू शकता आपण. पण मॅप्रो गार्डनला आलो. आपले आपले तीन गाड्या अजून मागे आहेत. आम्ही जातो पुढे, बघतो काही काही आहे, काही काही नाही.
आणि बिन्नी मी आम्ही.
लास्ट टाइम मित्रांनो आलं आलेलो आपण, तेव्हा सुद्धा एक सर्कस शो चालू होता इथे आणि आता सुद्धा चालू आहे. त्यांनी गुगल पेचा स्कॅनर आहे तो प्रिंट मारून आणलाय आणि त्याच्यावरती त्याला पैसे दिले. बहुतेकांनी दिले, आपण सुद्धा दिलेत. जाऊ दे, इकडे तिकडे उडवण्यापेक्षा देऊन टाकले. मी किती पैसे दिले असेल नक्की कमेंटमध्ये सांगा मला. जर बघू कोणाचा खरं ठरतोय. हे आपण काय आणलंय बघा. हा पेरूचा असतो, त्याला मीठ मसाला लावून खाल्ला जातो. आपल्याला फुकटमध्ये भेटलाय खायला. कोणाला भात वारवायला पंखा पाहिजे असेल तर सांगून टाका. मी अप्रोचतनं उचलून न्या, रात्री अकरा वाजता बंद होतो. गावातली जेवढी लावणीला माणसं असतील ना तेवढी घेऊन या आणि घेऊन जा. आपण मॅप्रोवरून आलो, आता शौर्यवाडा हॉटेलला आलो, थांबलो. हा मथुर आहे आणि हा बकासूर आहे, दोन्ही आहेत. बिंजोड बादशाह हॉटेल जबरदस्त आहे, कधीतरी येऊन पहा. हॉटेल मित्रांनो पाहू शकता, जबरदस्त आहे.
आपल्या मंडळी इथे बसलेत, मला वाटतं हाच आमचा आहे. फायनली मित्रांनो आपण चेकआउट करतो आता. सरळ जाऊ लोणावळ्याला, चिक्क्या बिक्या घेऊ, सीधा घर. चिक्क्या घ्यायचं ना बा कापूत स्पॉन्सर करशील काय? नंतर मग आम्ही ब्लॉग संपू. आपले काय काय आलं, काय मागवलं आपण?
बुवाची मिसळ आणि बयचा वडापाव आणि त्यासोबत काकांची चहा. बघू कशी लागते.
बघू, आमचे वेगवेगळे पदार्थ मागवलेत. मी काय मागवले? लस्सी बस. जास्त हेवी नाही खायचा सकाळ सकाळ, यांना खाऊ दे. भाईनं ठेवलेलं आहे हॉटेलवरती कामाला, सगळ्यांना सर्व करून दिलेलं आहे. बुवांची मिसळ. अं, आपण जिथे नाश्त्याला थांबलो समोरच एक डोंगर आहे, त्याच्यावर धुका पाहू शकतो तुम्ही. खूप धुक्यासोबत खूप मोठा पाऊस येणार आहे आणि आपल्याकडे रेनकोट नाही, काय नाही, जाता जाता चौथा होणार आहे पूर्ण. बारीक बारीक पाऊस पडायला सुद्धा लागलेला आहे, वाट लागणार आहे. लोणावळ्यामध्ये थांबलो, खूप ट्रॅफिक आहे. आपण अ, कसे तरी आता चिक्की घ्यायला आलो, चिक्की घेऊ आणि घरी जाऊ सरळ. तर अ, आजचा आपला ब्लॉग इथेच संपवतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.